मीनाक्षी ताईंची ही ऑर्डर आहे. तर मीनाक्षी ताईंनी बघा चांदीचा हा कुंचन घेतलेला आहे आपल्याकडून. तसंच हे चांदीचं कमळाचं फूल ताईंनी घेतलेलं आहे मोठ्यामध्ये. त्याच्यानंतर ताईंनी हे हळकुंड घेतलं आहे, श्रीफळ आहे, एक छोटंसं कमळाचं फूल, पारिजातक, एक लवंग, उदळायची फुलं 2, तसंच स्वामीगंध, धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी पंचरत्न, 5 गोमती चक्र, हळदीचं कुंकू, 11 अक्षद आहेत. त्याच्यानंतर ताईंनी गोपद्मचा साचा एक घेतलेला आहे रांगोळीचा. त्याच्यानंतर कमळाचे 2 साचे आहेत ताईंचे, हे बघा कमळाचे 2 साचे आणि अष्टलक्षी रांगोळीचा हा मोठा साचा. त्याच्यानंतर ताईंनी 2 हिना धूपस्टिक घेतलेले आहेत आणि एक गुलाबजल, अशी ही ताईंची ऑर्डर आहे. तर प्रत्येक ऑर्डर पॅक करताना व्हिडिओ काढणं शक्य होत नाही, पण तुम्ही काही चांदीची खरेदी करताय तर तुमचंसुद्धा एक कर्तव्य आहे की ओपनिंगचा व्हिडिओ काढणे, कारण काही वस्तू जर राहिल्या असतील आमच्या स्टाफकडून तर ते तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळतात, पण तुमचा व्हिडिओ असणं गरजेचं आहे. तुमच्यावरती अविश्वास दाखवतो असं अजिबात समजू नका, कारण दिवसातून एक 50 ते 60 ऑर्डर आपल्या पॅक होतात, त्यामुळं कोणाकोणाचं लक्षात ठेवायचं असा पण एक विषय असतो. आणि बराचसाच वर्ग आहे तो खूप प्रामाणिक आहे, खूप ठिकाणी अनुभवसुद्धा खूप आलेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाचा व्हिडिओ असायलाच पाहिजे ऑर्डर पॅकिंगचा. तर ऑर्डर पॅकिंगचा आम्ही करतो वेळ भेटेल तसा, कारण चांदीच्या वस्तू असतात, कॉस्टली असतात, महाग असतात. तसंच बघा तुम्हीसुद्धा ओपनिंगचा काढायचा आहे व्हिडिओ, कारण कुरिअरमध्ये काय झालं किंवा नसेल तर तुम्हाला त्या गोष्टी नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळतात. पण तुमचा व्हिडिओ असेल तर जेव्हा तुम्ही ऑर्डर रिसीव करता तेव्हा तुम्हाला एक व्हिडिओ करायचा आहे ओपनिंगचा आणि पाठवायचा आहे. तर तुम्हाला जर हे पूजा साहित्य घरपोच हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.